मी श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज चेहऱ्यावर प्रचाराच्या प्रायमरी टप्प्यामध्ये कशा प्रकारे वातावरण पाहायला मिळतोय विदर्भामध्ये तुम्हाला विदर्भात महायुतीचं चा अतिशय चांगलं वातावरण आहे मी रामटेकचा उमेदवारी अर्ज भरायला देखील गेलो होतो गडकरी साहेबांचा उमे उमेदवारी अर्ज भरायला देखील आम्ही गेलो होतो अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या विदर्भामध्ये महायुतीला मिळतोय आणि विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा महायुती जिंकेल अशा प्रकारची अशा प्रकारचं वातावरण आणि अशा प्रकारची या भागातल्या जनतेने मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे रामटेक आणि यवतमाळ वाशिमचं काय चित्र रामटेक यवतमाळ वाशिम हे दोन्ही मतदारसंघ मोठ्या फरकाने बहुमताने महायुती जिंकेल आता, आता दोन तीन दिवसांमध्येच सेकंड टप्प्याचा देखील जो काही उमेदवारीच्या बाबतीमध्ये निर्णय आहे तोही होईल त्यांनी तो म्हटलं का त्याग आता तुम्ही करू नये दिलेला आहे भरपूर आहे दबावले त्यांना दुसरं काय काम आहे का पदाधिकाऱ्यांच्या बैठक पदाधिकाऱ्यांच्या बैठका निवडणूक निवडणूक काळामध्ये सातत्याने होत असतात आम्ही पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ही निवडणूक लढवतोय कारण शेवटी अगदी ग्रास रूट पर्यंत हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करत असतात फक्त घरात बसून उंटावरून शेळ्या हाकता येत नाहीत त्याला प्रत्यक्ष फील्डवर जावं लागतं आणि ते आम्ही काम करतोय नेत्यासकट मुख्यमंत्र्यासकट सकट सगळ्या मंत्र्यांसकट आणि सर्व कार्यकर्त्यांसकट आम्ही सर्व फील्डवर काम करणारे लोक आहोत ग्रासरूटचे कार्यकर्ते आहोत त्यामुळे आम्ही महायुतीला आज त्यांनी दुसऱ्याच्या घरात डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं काय जळते ते पाहावं आणि आज जे काय त्यांचं तीन महाविकास आघाडी तीन तिघाडा आणि काम बिघाडा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे दोन प्रादेशिक पक्ष दोघ त्यांच्याकडे अजेंडा पण नाही आणि झेंडा पण नाही अशा लोकांनी नॅशनल पार्टीची काय परिस्थिती केली आहे ती नॅशनल पार्टीची काँग्रेसचा त्यांनी विचार करा लेवा जगत युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे या परिसरातील ताज्या घडामोडी करता आमचे चॅनल सब्सक्राइब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत रहा लेवा जगत धन्यवाद